मोटिवेशनल स्पीकर vivek bindra यांच्यावरील संकट काही कमी होता होईना. vivek bindra यांच्या दुसऱ्या पत्नीने विवेक यांच्यावर मारहाणीचा आरोप करत एफ आय आर दाखल केली आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. Sandeep Maheshwari यांनी विवेक बिंद्रावर स्कॅम करत असल्याचा आरोप लावला होता. यामध्ये सोशल मीडियावर vivek bindra विरुद्ध sandeep maheshwari असे युद्ध रंगले आहे. अशातच अजून एक बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे vivek bindra यांच्या दुसऱ्या पत्नीने vivek bindra यांच्या विरोधात नोएडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. एफ आय आर अनुसार vivek bindra यांचे लग्न यानिकाशी सहा डिसेंबर रोजी झाले होते, परंतु पोलिसांचे म्हणणे आहे की त्यांचे लग्न सहा नोव्हेंबरला झाले आहे. vivek bindra यांचा पत्नीशी गैरवर्तन करतानाचा एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये विवेक आपल्या पत्नीला गेटवरून घरात ओढून नेताना दिसत आहे. आठ डिसेंबर रोजी विवेक यांच्या घरी मारहाणीची घटना घडली. विवेक आणि त्यांच्या आईचा वाद सुरू असताना यानिका मध्यस्थी करायला गेली असताना तेव्हा विवेक यांना यानिकाचा राग आला आणि तिला एका खोलीत त्यांनी बंद करून ठेवलं. शिवीगाळ करून तिला मारहाण देखील केली आणि नंतर तिचा मोबाईल देखील फोडला गेला. या मारहाणीत तिच्या कानाचा पडदा देखील फाटला आहे आणि तिला ऐकू देखील येत नाहीये. शिवाय तिच्या अंगावर जखमा देखील झाल्या आहेत. त्यानंतर पत्नीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यानिका यांचा भाऊ वैभव याने ही F I R Noida police ठाण्यात दाखल केली आहे. vivek bindra यांच्या पहिल्या पत्नीने देखील त्यांच्यामधील वादामुळे फरीदाबाद पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव गीतिका सबरवाल आहे. त्यांच्या घटस्फोटाचा खटला देखील कोर्टात सुरू आहे आणि त्यांना एक मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, vivek bindra यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.